Hello guys, welcome to Ashu's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि ही अंडी बघून तुमच्या ध्यानात आलंच असेल की आज आपण कुठली रेसिपी करणार आहोत आणि आज आपण बनवणार आहोत अंड्याचा भगरा. खूप इझी आणि पटदिशी रेसिपी होते, तर लगेच सुरुवात करूया. 1-1.5 पळी तेल घालणार आहोत. कांदा घालून घेऊया तेलामध्ये. टॅमॅटो, हळद, 1 चमचा तिखट, मीठ, यामध्ये घालूया अंडी. मी ते 6 अंडे वापरलेले आहेत. आता सुरुवातीला हे थोडंसं पातळ दिसतंय, पण जसं जसं हलवत जाऊ तसं तसं ह्याला घट्टपणा यायला लागतो. अशा प्रकारे आपला अंड्याचा भगरा तयार आहे. आता वाढायला घेऊया. तर अशा प्रकारे आपला अंड्याचा भगरा तयार आहे आणि तुम्ही हा नक्की करून बघा. आणि पुन्हा भेटूया आपण अशाच एका छानदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.